रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्षे स्वागत करीत आहे आज आपण विटू माऊलीचे खूपच सुंदर आणि सोपे भजन घेऊन आलेलो आहोत त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा स्किप करू नका जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल केळीच्यापणात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी मावली नटवली पालखी सजवली माझी मावली नटवली केळीच्यापणात पानाच्या फुलात सजवली केळीच्या केळीच्यापणात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी मावली नटवली पालखी सजवली माझी माऊली लढवली पालखी सजवली माझी माऊली लढवली निरोप धाडा पणढरपुरला पणढरपुरच्या पण म्हणला निरोप धाडा पण पांढर पांडुरंगाला याव मनाव दर्शनाला याव मनाव दर्शनाला केळीच्या पगणात पानाच्या फुलात पालखी सजवली केळीच्या पंगात पावण्याच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली गट सजवली माझी मामुली नटवली पालखी जवली माझी मामुली नटवली निरूप झाडा देऊ गवाला देहू गावच्या तुकारमाला निरूप धाडा देऊ गवाला देहू गावच्या तुकारमाला याव म्हणा दर्शन केळीच्या बनात पाण्याच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनात पाण्याच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली नटवणी पालखी सजवली माझी माऊली नटवणी केळीच्या बनात पाण्याच्या फुलात पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलांत पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली लटवली पालखी सजवली माझी माऊली लटवली निरोप झाडा कोल्हापूरला कोल्हापूरच्या महालक्ष्मीला निरोपडा कोल्हापूरला लक्ष्मीला याव म्हणाव दर्शनाला याव म्हणाव दर्शनाला केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवलेली पालखी सजवनी माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी पालखी सजवली माझी माऊली नटवली केळीच्या बनात पानाच्या छोलात पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या छोलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी मामूली नडवली धाडा तुळजापुराला तुळजात अंबाबाईला निरोप धडा तुळजापूरला तुळजातपुरच्या अंबाबाईला या म्हणा दर्शनाला पानाच्या पालखी सजवली केळीच्या बनात पानाच्या फुलात पालखी सजवली पालखी सजवली माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी माऊली नटवली पालखी सजवली माझी माऊली नटवली माझी असे असे नवनवीन व्हिडिओ पाणी म्हणतात लाईक सबस्क्राईब प्रेरणा करा करा व्हिडिओ पूर्ण मनापासून धन्यवाद